अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेच्या मनमानी कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात ग्रामस्थांनी आंदोलन केलंय. शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेच्या मनमानी कारभार करणाऱ्या अधिकारी विरोधात ग्रामस्थांनी बोंबाबोंब ढोलपथक आंदोलन केलं. बँक ऑफ महाराष्ट्राच्या आखेगाव येथील शाखेत असणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात वरिष्ठ अधिकाऱ्यांशी फोनवरून चर्चा करून सभापती गोकुळ दौंड आणि आखेगाव येथील सरपंच यांनी बँक ऑफ महाराष्ट्र येथील वरिष्ठांना माहिती देऊन आंदोलकांनी तक्रार केली आणि सध्या असलेल्या अधिकाऱ्यांची तक्रार केली होती. 4-5 गावातील सर्व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. तर आमचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत बँकेसमोरून उठणार नाही अशी आक्रमक भूमिका या ग्रामस्थांनी घेतली होती. संबंधित बँकेतील असंवेदनशील अधिकाऱ्याची तात्काळ बदली करा असे आदेश वरिष्ठांकडून दिले गेले. तर एक तासात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेत बदली करण्याचं लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर आंदोलकांनी आपलं आंदोलन मागे घेतलं.
या ठिकाणी महिलांनी जे आंदोलन केलेलं आहे तर ते त्या अधिकाऱ्याची बदली व्हावा म्हणून केलेलं आहे. त्याला तो हिंदी भाषा, त्याची marathi भाषा आपल्या बोलता येत नाही आणि आपल्या बायकांना त्याची भाषा कळत नाही आणि तो बायकांना बाहेर काढून दिलं. तर चार चार वेळा कागदपत्र देऊनही ते त्यांची म्हणजे KYC करत नाहीये आणि महिला बचत गटांना कर्ज इथं ह्या शाखेमध्ये देत नाही, तर जवळच्या शाखेत देतो, वरूरला लावतो ते बाबा बायकांना. तर मग त्या बायकांनी तिकडं वरूरला त्यांना मग ही शाखा कशासाठी आमच्या जवळ? मग म्हणजे आमचं एवढंच मागणी आहे की याच्या ह्या अधिकाऱ्याची बदली व्हावा. हा परप्रांतीय आहे, हा इथं म्हणजे आम्हाला नकोच आहे, याची बदली झालीच पाहिजे. हा अरेरावीची भाषा करतो बायकांना, म्हणजे बोलताना शिवीगाळ असं वगैरे बोलतो आणि ते काही CCTV कॅमेऱ्यामध्ये ऐकायला येत नाही, फक्त बायकांना बाहेर काढून दिलं जातं. एवढंच आमची मागणी आहे की त्यांची बदली व्हावा म्हणून इथून.
17 तारखेला या महाराष्ट्र बँकेच्या अनागोंदी कारभाराबद्दल भारतीय जनता पार्टीचे आमचे महिलांच्या तालुका अध्यक्ष शीतलताई, आखेगावचे सरपंच आणि आजूबाजूच्या 5-7 गावातील सर्व महिला असतील, शेतकरी असतील, सर्व त्या ठिकाणी लोक असतील, यांनी बँकेच्या अधिकाऱ्याच्या कारभाराच्याबद्दल निवेदन 17 तारखेला तहसीलदार साहेब, माननीय शेवगाव कलेक्टर, RBI म्हणजे सगळ्याच ठिकाणी निवेदन दिलं होतं. निवेदन देत असताना याच्यामध्ये असं म्हटलं आहे की बुवा आज महाराष्ट्र शासनाची लेक लाडकी योजना असेल, महिलांच्या बचत गटाचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे पीक कर्जाचे प्रश्न असतील, कोणाचे विविध खाजगी कर्जाचे प्रश्न असतील, CCचे प्रश्न असतील, या प्रश्नासंदर्भात हा अधिकारी आडमुठं धोरण करून अडवतो. या निवेदनात स्पष्ट म्हटलेलं आहे. पण या निवेदनाची साधी दखलसुद्धा कोणी घेतली नाही. 17 तारखेला निवेदन देत आहे त्या ठिकाणी त्या गावातील 5-6 गावातील लोक आणि त्याच्यावर साधं या झोपलेल्या तहसीलदारला शेवगावच्या का या लोकांच्या प्रश्नासाठी निवेदन कशासाठी दिलेलं आहे, नेमकं काय आहे, साधी चौकशी सुद्धा या ठिकाणी त्यांनी केली नाही. या ठिकाणी बँकेच्या वरिष्ठ लोकांनी सुद्धा या ठिकाणी येऊन पाहिलं नाही तर बँकेवाले अडचण करतात का लोकांची अडचण आहे, कोणाची चूक आहे, काय केलं पाहिजे, अशा कुठल्याच प्रश्नासंदर्भात त्यांनी त्या ठिकाणी चौकशी केलेली नाही. आणि आज तुम्ही पाहता एवढ्या संख्येने या ठिकाणी शेतकरी बांधव असतील, आमचे तरुण मित्र असतील, आमच्या महिला माता भगिनी काम सोडून मुलं बाळं सोडून या ठिकाणी आलेले आहेत.
प्रतिनिधी Alauddin Shaikh, news today 24, Shevgaon, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.